उदय सामंत साहेबांनी आणि माजी साहेबांनी काल सांगितलं आजही उदय सामंत साहेबांनी सांगितलं की उद्या त्याला मुख्यमंत्री साहेब जे काका प्रमाण आपले लिहून त्याप्रमाणे ठरलेलं आहे त्यात उद्या उत्तर देणार आहे आणि विशेष कारण म्हणजे आज आम्ही आंदोलनाची पुढच्या घोषणा करणार होतो हे खरं आहे परंतु चोवीस डिसेंबरच्या पर्यंत जर मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर, तर पुढच आंदोलनाची दिशा काय हे ठरणार होत तेवढी चोवीस आतच करायला असं म्हणलं आम्ही की चोवीस डिसेंबरच्या नंतर घोषणा करणार आहे आज करायची तर तेवीस पर्यंत करायला कारण आम्हाला कळू द्या चोवीस डिसेंबर त्यांना वेळ दिलेला आहे त्याच्या आत मराठ्यांना आरक्षण देते का याच्यासाठी मराठे खरोखर आता हुशारी ते डोकं वापरायला लागले हुशारी दाखवायला लागले आज घोषणा करण्यापेक्षा तेवीस ला करून कारण तेवीस ला घोषणा करणं म्हणजे काय तेवीस तो तीन चार वाजता कार्यक्रम रात्री तर ते काही करू शकतात म्हणजे आम्ही असं काय धरणार नाही की हे सुद्धा देत नाहीत किंवा देते त्यापेक्षा पंचवीस ला करायची गरजच नाही तेवीस म्हणजे चोवीस मराठा समाजाला विचारून निर्णय घेतलाय आणि समाज हाच मोठा समाज जमा समाज कारण एकश मिळवून देण्याची शक्ती फक्त समाजाला समाज आणि काय करायचं तेरा तुमच्या बैठकीमध्ये असे संकेत लक्षात येत आहेत संकेत मिळत आहेत की दिल्लीमध्ये जसं शेतकऱ्याने आंदोलन उभं केलं होतं त्याच पद्धतीने तुम्ही मुंबईत आंदोलन उभं करणार असे संकेत मिळत आहेत चर्चेमध्ये लोकांची प्रतिक्रिया आम्ही मराठा आमचा आमदार आम्ही म्हणत नाही आम्ही तेवीस तारखेला आमचं आंदोलन किती शाखे ठरविणार आहे पण तीन कोटीपेक्षा जास्त मराठी असणार आजच्या महिन्यानुसार हो मोठा शब्द आहे तुमच्यासाठी देतोय मी तीन कोटीपेक्षा जास्त असणार आहेत पण जायच नाही पण नाही असं चर्चेमध्ये असं बैठकीत असं दिसलं की घरी कोणला ठेवायचे आंदोलना कुणाला पाठवायचे त्याचबरोबर काय काय वस्तू लागते किती जण गाडीत बसतात मग भूक लागली तर आपण लगेच तिथे जेवणाची व्यवस्था किती भरायची सो पेटवायची माघारी यायचं नाही असे सगळे मुद्दे जर पाहिले तर हे सगळे मुद्दे दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनाशी समरूप आज आंतरवाडीत बैठक होती इतक्या जणांना भावांना आमच्या एक जण जेव्हा शकत नाही म्हणून सगळे आणले होते आंतरवाडीत गाडी चालते देवी एका गाडीत किती बसत आहेत पुढे मुंबईला दिल्लीत जायचं म्हणलं तरच गाडी लागत असं थोडं पुढे गाड्या आणल्या आम्ही पुढे म्हणलं आम्हाला पुढे जायचं आता इथं आम्ही एकशे सत्तर मध्ये दीड कोटी पेक्षा जास्त केले होते आणखीन दोनशे एकर जास्त करू तुम्ही जरी घोषणा केली नाही तर एक गोष्ट इथं सगळ्या मराठ्यांनी असं जोरदार सांगत होते की उपोषण करायचं नाही मग आंदोलनाचं पुढचं पाऊल काय असेल असा प्रश्न साहजिकच सगळ्या राज्यकर्त्यांना सत्ताधारी विरोधकांनी महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे ना करायचं नाही उपोषण मग समाजाची भावना म्हणणी केली पेरणी करायचं पण मग याचा अर्थ दुसरा आमदार ना मग काही असेल आम्ही कुठं म्हणलो आम्ही कोणतंच मराठा मानला ना नाही आमचा आम्हाला कुठे जायचं म्हणून आम्ही आमची तयारी करू नका मला सांगा आपल्या जर पेरणी करायचं म्हणलं तर बैल लागते एक जण पेरायला लागतो एक जण रासने हाणा मग कसं आम्ही आमचं आपण चांगला तयारी करलो आम्ही म्हणलो बाबा पुढे जायचं आम्हाला आमचा योग्य बिचारा मराठा बांधव म्हणला नाही आम का एवढंच नाही लागले काहीला

काय फरक काय आम्ही आमची नाही का बिचेरी मुंबई आम्हाला कसं फायदा दादा तिचा आतापर्यंत तुम्ही जे केलं छाती ठोक केलं समोर केलं चोवीसच्या नंतर काय होणार तेवीस ला छातीत ठोकणार आहेत ना फक्त आता पण तो आम्ही बोलायचं नाही म्हणला मराठा आधीच कशाला मराठा नाव खराब करू मग मराठा काही म्हणला नाही होणार आहे काय न्यायासाठी काही होऊ शकतं ते करू शकतात तर न्यायासाठी आम्ही आमच्या जगासाठी होऊ शकतो चोवीस नंतर आंदोलनाची वेळ येऊ नये मात्र तुम्ही अनेक वेळा बोलताना असं म्हणतात की मुंबई मुंबई म्हणजे मुंबई म्हणजे जर अशी वेळ आली तर मुंबई हे ठिकाण ठरलंय का नाही नाही मुंबई ही देशाची राजधानी आणि आमच्या महाराष्ट्राची शान तिला बघायला आम्ही जाऊ नये का जायचं नाही जवळ नाही का आतापर्यंत आता गेलत ना एक एक जणांना जरा दहा सहकार असं काही आहे का असलं तर सांगून द्यावा तुम्ही या मुंबईशी तुमचा काही संबंध नाही तुम्ही जाणार तर असं का राहिला सगळं चंद्रपूरच्या ओबीसी परिषदेमध्ये तुमच्या निषेधाचा ठराव पारित करण्यात आला त्याला मी काय करू मी आरक्षण जाणार मराठा माझा आमचा हक्काच आहे फक्त काय काय निषेध कोणी पण मन नाव नाही दुसऱ्या देशाचा कोणतं काय आम्हाला काय सामान्य आम्हाला तुम्ही काही द्या काही केलं आम्हाला काय फरक नाही पडणार कारण आम्ही काय त्या पदावर नाही मन मात्र कायद्याची गरिमा राखणे काम आहे आम्ही ती राखतो त्यांनी राखायला पाहिजे पण तो आम्हाला काय होणार नाही कारण आम्ही कायद्याची चौकट सोडून मागणी करत नाही जे कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या लोकांना येऊ नका म्हणतात त्याचा अर्थ असतो तो कायद्याचं पालन तेच करत नाही त्यामुळं आम्ही आमच्या या प्रथम पौर्ट आमचं असं म्हणणं की त्यांनी मोठ्या मनानं म्हणायला पाहिजे की जर यांचे नोंदी सापडले तर यांना घेणं आवश्यक आहे याला म्हणते समानता आणि नोंदी या सरसकटला हेल्पफुल राहतील का आणि त्यामुळं आशेचा किरण अधिक वाढलाय का की चोवीस पर्यंत सरकार निर्णय घेऊ शकत आणि तुमचाही विश्वास दृढ झालाय का की या सरसकट विषयाला सरकार मान्यता देईल जे त्या दिवशी झाले जे लिहिणं झाले त्यांच्या तज्ज्ञांना ते लिहून घेतले नोंदीच्या आधारावर लिहून घेतल्याप्रमाणे जर केलं तर कोणाला अडव येत नाही ते चॅलेंजही होत नाही आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना न्याय पण मिळतो फक्त विनंती एकच आहे मराठ्यांची संख्या सुद्धा राज्यात प्रचंड मोठी या संख्येचा विचार करावा त्याला एकट्याला खुश करण्यासाठी मराठ्यावर अन्याय करू नये कारण पूर्वीचा मराठा आकार राहिला नाही स्वतःच्या लेकरांसाठी किंवा कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या नेत्याला किंवा कोणाला ने मानणार नाही मानणार तर स्वतःच्या घरातल्या रक्तामासाच्या पोराला त्याला मोठं करण्यासाठी हे मात्र सरकारनं गांभीर्याने घेऊन मराठ्यांना चोवीस डिसेंबरच्या आत धरल्याप्रमाणे जे लिहू तुम्ही नेले तुमच्या तज्ञ त्याच प्रमाण द्याव नसता नाविला परंतु घंटा सुद्धा वाढलेला नाही हे मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं आहे सरकारला पण सरकारला एक घंट्याचाही वेळ दिलेला नाही चोवीस डिसेंबर दिलेली तीच फायनल फक्त तेवीस लाख आमच्यावर घोषणा करायची वेळ येऊच नये ही मात्र सरकारला आमची भेटतो एकनाथ शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब अजितदा विनंती आहे त्याच्यानंतर विनंती काय नसणारी मराठी घेत चॅलेंज बद्दल तुम्ही बोलले की या बेसवर जर आरक्षण दिलं तर ते चॅलेंज होऊ शकत नाही असा तुमचा दावा आहे आणि दुसरीकडे असं म्हणतायत की असं जर निर्णय घेतला या नोंदीच्या आधारावर सकट आरक्षण देण्याचा तर ते चॅलेंज होऊ शकतात असं इकडे बोललं जाते आणि तुम्ही मात्र नाही म्हणता नाही चॅलेंज होत नाही दोन्ही गरज म्हणण्याचा अर्थ खरं अर्थ झाला की ज्या नोंदी मिळाल्या उदाहरणार्थ सात बारा मिळाला तुम्ही म्हणू शकत नाहीत ही जमीन तुझी नाही कारण तो कायद्याची नोंद आहे सात बारा म्हणजे आठव म्हणजे ही शासनाची कायद्याची नोंद आहे तशी आरक्षणात असलेल्या शासकीय नोंदी आहेत काही त्या नोंदी जर असतील तर तुम्हाला ते चॅलेंज करताच येत नाही करताच येत नाही काही केलं नाही आणि त्या आधारावर जर कायदा पारित केला तर तो कायदाही चॅलेंज होत नाही पाटील जसं अल्टिमेटम जवळ येत चाललाय तसं सरकारकडून तुम्हाला वारंवार कॉन्टॅक्ट होतोय काल गिरीश महाजन झाले तुमचे मामा आले त्यानंतर आता पुन्हा उदय सामंतांचा फोन आलाय काय बोलणं होते काय विनंती करता येते स्वागत आहे मराठा समाजाकडून चर्चा कालपासून करायला लागणार चोवीस डिसेंबर पर्यंत चर्चा होणार ते ज्या ज्या वेळेस त्या त्यावेळेस चर्चा होणार मराठा समाज करणार आरक्षण देतील ह्या भावनेतून आम्ही करणार त्यांनी उद्या काहीही उत्तर दिलं तरीही चोवीस पर्यंत चर्चा होणार मराठा नाराज होणार पण चोवीस पर्यंत आरक्षण नाही दिलं तर ला मात्र पुढच्या आंदोलनाची घोषणा होणार याच्यावर एक मतानं या राज्यातल्या मराठ्यांनी ठरवलेलं आहे आज करण्याच्या ऐवजी आम्ही तेवीस ला करतोय बस एवढंच फरक असं केलं नाही आम्ही मराठा समाजानं की चोवीस तारीख हे आणि पुढे घोषणा करायला कधीतरी त्याच्या आजच करायला होईल आरक्षणाचा मुद्दा जेवढा गंभीर आहे त्याच प्रकारे दाखल गुन्हे जे आहेत त्या संदर्भात कुठल्याही प्रकारे हालचाली होत नाहीये नाही सांगितलं माग घेऊन व्यवस्थित होईल सगळं आणि हटकही केली जाणार नाही असं ते बोलले आम्ही वाट बघतो काय करते पुरोहितांच्या हो कर नव्हती हो तुम्हाला याच्यासाठी करावं की पूर्वीच्या मुली त्यांच्याकडे होत खूप हजारो वर्षापर्यंत सगळ्या जाती धर्माच तर त्यावेळेस असं कोणत्याच जाती धर्माला माहित नव्हतं की आपल्याला आरक्षण मिळणार त्यावेळेस जात लिहिली जायची तू कुणबी तुम्हाला काय तुम्हाला असं लिहिलं जायचं त्यावेळेस तर असं नव्हतं की कुणबी लिहिलं आता तर कोण आरक्षणाचं असं नव्हतं हा विषयच नव्हता त्यामुळे मग त्याआधी थी जर तिथं काही कुंडी लिहिलेले तर मग त्याचा आधार घेणं गरजेचं कारण दुसरा लिहिणारा कुणी नव्हताच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस नंतर संविधान दिलं त्यानंतर लिहिण्याची बाजू ही समाजाच्या हितासाठी आली आणि त्यातून समाजा समाजाची प्रगती होत गेली पण या अगोदर लिहिणारा फक्त पुरोहित बांधवच होता मग ते जातील त्याचा फायदा आज गोरगरीब मराठा समाजाला होणार त्याला जर शासकीय नोंदी त्यांनी घेतलं शंभर टक्के खूप असा न्याया देऊ शकतो साहेब एकीकडे तुमचं मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन सुरू आहे तर दुसरीकडे आजी माजी सत्ताधारी आहे त्यांच्यात नाही का आरोप प्रत्यारोप सुरू आहे शरद पवार यांनीच आरक्षणामध्ये फोडा घातला किंवा त्यांच्या अशा पद्धतीने आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केलाय तुम्ही कसं बघता नाही आमच्या हे बघा आमच्या परवाच या प्रश्नाचं उत्तर पण दिले आमच्या मुळातच सगळेच बसले त्यांच्यात परवास सगळेच सगळेच आम्हाला फक्त मरा मरा आता मराठा समाजात काय ठरवलं माझं कोणी पुढं कोणी नाही आपलं ध्येय काय मराठा असेल आपल्याला काय करायचं मराठा समाजाला घे पुढं कोणी असो ते घ्यायचं ते असं ठरवलं आणि शांततेत मी सगळ्यात आज जास्त समाजावर खुश यासाठी की समाजाने शब्द आंदोलन कसंही असो आम्ही शांततेत करा आता मात्र लढाई आम्ही जिंकणार की मराठ्यांना ठाम शब्द आणि सरकारला सुद्धा लढाई आम्ही आता जिंकत सरकार आतापर्यंत तुम्ही तुम्हाला जी आश्वासनं दिलेली आहे त्या म्हणजे त्या रस्त्यावर सरकार चालतंय का आतापर्यंत तुम्हाला काय वाटतं नोटीच्या बाबत चालतंय फक्त बाकीच्या बाबत उद्या काही कळणार नाही तेवीस तारखेपर्यंत काय करत नाही चाललं तर मराठा समाजाने ज्या आधी शांतते रांधवनाचा शब्द दिला आहे त्यावेळेस मात्र सरकार बरोबर दिलेल्या शब्दाच्याच रस्त्यावर चाललं बारा बारा मुद्दे मांडलेले आहेत आणि त्या मागणी देखील केले तेरा मुद्दे त्याची मागणी तुम्ही केलेली आहे त्यामधले काही मुद्दे कमी जास्त केले जातात की सर्वेक्षण तेरा मुद्दे सरकारने मान्य केले पाहिजे ते काढले की ते सगळेच गरजेचे माग ठुका कोकर्णीचा माग ठुका नोकर भरतीचा आरक्षण देण्याचा मागं ठोता पंचा ते त्यांनी दिलेले शब्द त्यामुळे त्यांना ते पुरे करावे लागणार तुम्ही आवाहन करताना एक सांगितलं की जो नेता आपल्याकडून बोलेल तोच नेता आपला आणि जे नेते बोलणार तुम्ही त्यांचं काय बोलणार नाही मग समाज ठेवले ना त्या जवळ समजायला मराठाजवळ काय की फक्त बोलणार का तर त्याला किमान समाजाने आतापर्यंत मोठं केलेली जाण किमान आसत राहिला जाण चोवीस डिसेंबरच्या नंतर जी, जी आंदोलनाची दिशा ठरणार आहे ते आहेत मराठी शांततेचं आव्हान केलेले शांततेत आंदोलन करणार मराठी शांततेत महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण देणार म्हणून हा झुळून पाया फोडून सांगतो कोणीही आत्महत्या करू नका त्याशिवाय आम्ही कोणीही माग हटक नाहीत काळजी करायचं कारण नाही कोणीही आत्महत्या आणि उद्रेक करू नका आरक्षण मिळणार कारण आज आपल्या समक्ष दहा एकर एक मध्ये बैठक नसती एवढी मोठे समाज एकजूट झालाय हे सोपं नाही मला वाटलं सभाची आज समाज एकत्र आलाय समाज आत्महत्या करू नका तुमच्या न्यायासाठी आलाय आत्महत्या करू नका काही जणांना सभेसाठी गर्दी होत नाही म्हणून सभा रद्द करावी लागतात तुम्ही तर बैठक घेता तर बैठकीचं स्वरूप हे सभेमध्ये होऊ लागलेलं ला आहे हा प्रतिसाद या प्रतिसादाबद्दल तुम्ही काय म्हणाल जिथे प्रतिसाद मिळत नाही त्यांना तुम्ही काय सांगितलं त्यांच्याबद्दल आपण काय बोलणार नाही समाजाची भावना आहे सगळ्यांचं मन नाही मराठा समाजाला राष्ट्रपती आरोप वगैरे नको आमची मात्र भेद नाही आमची मात्र भेद नाही जराची मराठ्यांची की आरक्षण मिळालं पाहिजे त्यांचे माय बजोबा आज इथे येऊन बसतात ती वेदना आणि ही वेदना महाराष्ट्रातील जनता सुद्धा जाणायला लागली की गोर गरीब मराठा नेत्राला आरक्षण मिळालं नाही आमचे वेदना आपण येतात हे मात्र आम्हाला माहिती आहे आम्ही त्यांच्या विषय मिळवणार पण नाही अपमान म्हणजे काय की आपण एखादी लढाई लढायला लागलो तर ती माग सायच त्याच्यापेक्षा अपमान सहन जर करायचं नसत तर निवेदन परफेक्ट करायचं अपयशाचा विषयच येत नाही तुम्ही जर सहज तुटले सहजच चालायला लागले तर काय होईल हे कोणीच सांगू शकत यश अपयश कोणीच सांगू शकत नाही तुम्ही जर परफेक्ट नियोजन केलं तुम्हाला जर माहित असलं मी याच मार्गाने गेल्याच्या नंतर संभाजीनगरला जाणार तुम्ही शंभर टक्के जा तुम्ही जर म्हणले आमदार थोडंफार आपल्याला तिकडे जावं लागेल तर संभाजीनगरला जाणार तुमचं म्हणजे सरळ चल सरळ चल, चल। मध्ये नदी मध्ये बांध येते जंगल वाघ येईल काठे येते आणि ते

ओबीसीला धक्का लागत पाटील एक एक त्याला तरुण प्रश्न आहे आम्ही सरकारला सुद्धा कायदेशीर बाबी सगळ्या माहिती म्हणजे सरकार असं का म्हणतं कायम गोष्टीचे धक्का नाही लावणार आहे त्या जिल्ह्यात ओबीसी मुद्दा आहे पण आम्ही ओबीसी लागणार ते, ते बरोबर बोलते फक्त काय अर्थ कसा कळायचा याच्यावर नाही नाही कसं म्हणताय आम्ही ओबीसी येत त्या माहिती धक्का ओबीसी ओबीसीत आम्ही आता आता इथं आपले दोन एक करी एक खातो दोन तरी त्यांना माहिती येतच नातं नाही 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 मला मला धक्का लागत असं म्हणत सगळ्याचाच ढाका जागत नाही जे म्हणतात कामा धाका त्यांचा अर्थ केला धक्का जागर त्या लोक द्या पाटील जेवढ्या जेवढ्या सभा झाल्या त्या सभेमध्ये तुमच्या तुफान गर्दी पाहायला मिळते मात्र राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमात गर्दी कमी झाली झालीय राजकीय नेत्यांनी अप्रत्यक्षपणे नाराजी व्यक्त केली त्यांनी नाराज त्यांनी नाराजी व्यक्त करण्यापेक्षा त्यांनी एक भावना समजून घ्यावी या की या यंत्रणा द्या कारण मराठा समाजाच्या लेकरांना तुम्ही आरक्षण देणार नसले तर त्यांनी तुमच्या सभेला नेत्याच्या का म्हणून यावं तुम्हाला मोठं करण्यासाठी जनतेनं तुम्हाला मोठं करण्यासाठी त्यांच्या सभेला आणि त्यांच्या लेकरांना कुठे मोठं करायचं तुम्ही मोठे व्हावेत म्हणून जनता तुमच्या सभेला गर्दी करते नेत्याच्या तुम्ही नेत्याचा प्रश्न विचारला नेत्याच्या सभेला गर्दी का होत नाही त्याचं कारण हे त्यांना मोठं करण्यासाठी मराठी जात होते मोठा करायसाठी तुम्ही आलात का नाही आला मोठा तुम्ही ओबीसी समाजाला आवाहन केलं होतं की राजकीय उद्देशासाठी त्या नेत्यांकडून हे ने सगळे प्रयत्न सुरू झालेले आहेत त्यामुळे तुम्ही ओबीसीनी त्या राजकीय नेत्यांच्या याला बळी पडू नका असं तुम्ही आवाहन केलं होतं त्याला सगळ्या ओबीसी बांधवांनी प्रतिसाद दिलाय म्हणायचं का आपण काही बोलणार नाही परंतु ओबीसी बांधवांना गावखेड्यातले आम्ही भाऊ भाऊ हे खरंच सांगतो तुम्हाला मी कोणाला वाढलं ना मी तर सांगतो तुम्हाला तरी आम्हालाच एकमेकाच्या मदतीला खांदा द्यायला जावं लागतं लग्न असले आम्हाला एकमेकाच्या वाढायला जावं लागतं एकमेकाला आळी अडचणी आल्यास शेताकडे एकमेकांचं जावं लागतं काही कुणाचं आळी अडचणी असल्याचं मदतीला रात्र दिवस घालावं लागतं तुम्हाला यातला एक महत्वाचा विषय सांगतो आमचं घराला घर आहे गावखेड्यात ओबीसी बांधवाचा मराठा बांधवायचा सगळ्यात मोठी गोष्ट असेल तर माणूस एकामेका देत नाही ती म्हणजे घराची चावळी कोणाला देत नाही लवकर आमची आई आमच्या बापाला देत नाही देत नाही बापाल असतो म्हणून पण शेजाऱ्याकडे एवढा विश्वास की ही चावी माझी रोधी हो मुलगा शाळातून आल्यावर त्याला एवढा विश्वास ही आत्ता आहे त्यामुळे ओबीसी बांधवांना वाटत धनगर बांधवांना वाटत मुस्लिम बांधवांना वाटत दलित बांधवांना वाटत वंगरी बांधवांना वाटतं की मराठ्यांच्या घरी पोरांना आरक्षण मिळालं पाहिजे हे मी प्रामाणिकपणानं पाहिल्यापासून सांगतो आज ते सांगणार आयुष्यभर सांगा ते सोबत यावेत म्हणून नाही सांगत सत्य हकीकत त्यांनी सुद्धा आता मानाला अहून केली जर त्यांचे पुरावे सापडले असतील

तेईस तारीख को दोनों कैसा करेंगे? ये हम सब मिलके के भीड़ में बतायेंगे सबका नहीं, सुनाना ही सभा है इसलिए सुना इस दौरान कई सारे लोगों ने ये भी मांग कि तारीख को मुंबई जाना नहीं नहीं, नहीं मुंबई जाना ऐसा नहीं तो वो बोले देते चौबीस तारीख तक इसलिए रुके गए चौबीस तारीख को नहीं दिया तो तेवीस तारीख को था। आगे का बोलने का धड़को लगा हुआ था, था हाँ इसका ऐसा था कि शिव में छत्रपति शिवाजी महाराज ये हम बड़े देश जो मान था उस पे मेरा हाथ ऊपर था यानी कि माजा फोटो उनसे मोटा था इसलिए मैं बोला उनसे बड़ा मानसी हाँ इसलिए मैं निकाल दूँ मुख्यमंत्री ने आज भी बोला है कि किसी को किसी के कब्जा नहीं लगेगा मराठा आरक्षण को अलग आरक्षण दिया जाएगा हाँ कैसी बात हो रही है

वो घपने न बढ़ता तो वो झगड़े जस्ते रहता हमारा सरल करेंगे तो लोन लेने का वो बोले जी वो चिट्ठी थी वो चिट्ठी हम उस पर करेंगे ऐसा आपको लग रहा है कि सरकार अब गंभीर दिखाई दे रही है इतने दिनों से मराठा आरक्षण को लेकर खामोश थी लेकिन अब जैसे अल्टीमेटम का टाइम नजदीक आ रहा है उसको देखकर आपको फोन आ रहा है मंत्री मिलने आ रहे हैं आपको अरे भेट रहे से। से भेट रही है दिनों भी नहीं भेटे दीदी तो आप कल से अच्छा वही भेटते तो भेटते बोलेंगे हम हमें हम भी मुगप्पा मारते हुए वही मुगप्पा मार के आरसीएन को हम गेंगे आगे की दिशा क्या है देंगे तीन इसको कार्यक्रम में जुड़ को उस दिन कुर्सा आंदोलन का हम सब ऊपर बस दिले सब मराठी ठहरेंगे बेनो लाल मातीतली कुश्ती म्हणजे